नमस्कार, सुवर्णास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. दुधी कोणालाच खायला आवडत नाही, मुलांना तर अजिबात नाही. मुलांना खाऊ घालणे खूपच कठीण काम आहे. अशा वेळेस मुलांना कळणार सुद्धा नाही अशा पद्धतीने तुम्ही मुलांना दुधी भोपळा खाऊ घालू शकता. त्याकरता मी अगदी झटपट आणि एकदम चविष्ट अशी रेसिपी आणली आहे. आज आपण अगदी कमी तेलात झटपट आणि चविष्ट अशा दुधीच्या वड्या बनवणार आहोत. चला तर मग झटपट रेसिपी बनवूया. त्याकरता एक दुधी भोपळा घेतला आहे. हा स्वच्छ धुवून त्याची साल काढून नंतर तो आपण किसणीने किसून घेणार आहोत. येथे मी अर्धा भोपळा किसून घेतलेला आहे. आता हा एका परातीमध्ये घ्यायचा आहे. त्यामध्ये एक चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर, पाव चमचा हळद, एक चमचा जिरे, पाव चमचा ओवा, पाव चमचा घरामधील कोणताही मसाला घालायचा आहे. त्यानंतर एक चमचा हिरवी मिरची आणि लसूण यांचा ठेचा घालायचा आहे. दोन चमचे पांढरे तीळ घातले आहे. चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि पाव वाटी तांदळाचे पीठ आहे. तांदळाच्या पिठामुळे आपल्या वड्या छान कुरकुरीत बनतात. यानंतर आपण यामध्ये बसेल इतके बेसन घालणार आहोत. सुरुवातीला मी चार चमचे बेसन घातले आहे. आता हे व्यवस्थित सर्व मिक्स करून घेऊया. त्यानंतर लागेल तसे यामध्ये बेसन घालून घेणार आहोत. यामध्ये आपल्याला पाणी घालायची अजिबात आवश्यकता नाही. यामध्ये मला दोन चमचे अजून बेसनाची आवश्यकता लागली, त्यामुळे मी दोन चमचे बेसन घालून व्यवस्थित मिक्स करून घेतले. त्यानंतर एका प्लेटला थोडं तेल लावून त्यामध्ये थोडे तीळ घालून घेतले. त्यावरती हे आपण बनवलेलं मिश्रण आहे ते व्यवस्थित थापून घेतलं. ते व्यवस्थित थापल्यानंतर त्यावरती परत मी एक चमचा तीळ घालून घेतले. ते खाताना अगदी छान क्रंची लागतात, त्याकरता मी एक चमचा तीळ घालून ते व्यवस्थित प्रेस करून घेतले. यानंतर आपण हे स्टीम करून घेणार आहोत. त्याकरता एका पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवले होते. त्यावरती हे प्लेट ठेवून त्यावरती झाकण ठेवलं. हे दहा मिनिटाकरता स्टीम करायचं आहे. तुम्ही स्टीमरचा सुद्धा वापर करू शकता. येथे मी एका प्लेटमध्ये स्टीम करून घेतलं. दहा मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकता आपल्या वडीच्या मिश्रणाला खूप सुंदर असा रंग आलेला आहे. हे मिश्रण आपण अगदी मीडियम थापून घेतल्यामुळे हे व्यवस्थित स्टीम झालेलं आहे. तरीसुद्धा एखाद्या चाकूच्या साहाय्याने चेक करून घ्या. यानंतर तुम्ही चार ते पाच मिनिटांसाठी ह्या वड्याचं मिश्रण थंड करून घ्या. त्यानंतर हव्या त्या आकारामध्ये वड्या कापून घ्या. याच्या अगदी छान अशा वड्या कापल्या जातात. या वड्या तुम्ही अगदी अशासुद्धा खाऊ शकता. खायला खूपच छान लागतात. याचा खूप छान सुगंध येत आहे.
तुम्ही ह्या शालो फ्राय करू शकता किंवा डीप फ्राय करू शकता आणि तुम्हाला अशाच खायच्या असल्यास तर तुम्ही अशासुद्धा खाऊ शकता, खूपच छान लागतात. मी येथे या वड्या शालो फ्राय करणार आहे. त्या तव्यावरच थोडं तेल टाकून मी शालो फ्राय करणार आहे. तुम्ही कढईमध्ये डीप फ्रायसुद्धा करू शकता, खूपच छान चविष्ट लागतात. हे बघा किती सुंदर अशा वड्या बनलेल्या आहेत, त्यांना रंगसुद्धा खूप सुरेख आलेला आहे. आता तव्यावर थोडे तेल घालून मी चार ते पाच वड्या घालून घेतलेल्या आहे. मी येथे खूप कमी प्रमाणावर तेल वापरलेले आहे. तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. थोडेसे तेल तव्यावर गरम करून घेतले, त्यामध्ये चार ते पाच वड्या घालून घेतल्या. ह्या वड्या अगदी मीडियम गॅसवर आपल्याला परतवून घ्यायच्या आहे. त्या खालून छान कुरकुरीत झाल्या की आपण ह्या वड्या पलटवून घेणार आहोत. एका चमच्याच्या साहाय्याने मी ह्या उलट सुलट करून घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता खालच्या साईडने सुद्धा ह्या छान कुरकुरीत झालेल्या आहे. दोन्ही साईडने छान कुरकुरीत झाल्यानंतर ह्या वड्या साईडला करून राहिलेल्या वड्या मी तव्यावर घालून घेतलेल्या आहे. शालो फ्राय केलेल्या वड्या एखाद्या प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता यांना किती सुंदर रंग आलेला आहे, दिसायला पण खूप छान दिसत आहे. पाहताच खाण्याची इच्छा झालेली आहे. हे बघा आपल्या कुरकुरीत अशा दुधीच्या वड्या बनवून तयार आहेत. याचप्रमाणे राहिलेल्या वड्यासुद्धा मी शालो फ्राय करून घेतल्या. त्यानंतर एका प्लेटमध्ये सर्व केल्या. तुम्ही बघू शकता किती सुंदर येथे दुधीच्या वड्या बनलेल्या आहे. तुम्ही नक्की एकदा ह्या वड्या बनवून तुमच्या मुलांना खायला द्या, त्यांनासुद्धा नक्कीच आवडतील. तर तुम्हाला ह्या वड्या कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की सांगा.